चला तर इथे मग व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकदम कुरकुरीत असे आपले पालक भजी बनवून तयार आहेत. तुम्हाला मी एक भजी दाखवते, अगदी एकदम कुरकुरीत असे झाले आहेत. हे पहा मस्त, हे पहा आवाजावरून तुम्ही ओळखू शकता. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. आता हिवाळा चालू आहे आणि या दिवसामध्ये बाजारात भाज्या एकदम भरपूर प्रमाणात आणि एकदम ताज्या ताज्या येतात. तर आज मी तुम्हाला पालकाची भजी तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी पालक घेतली आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप फ्रेश अशी ही पालक आहे, एकदम मस्त याचे पान पान मी घेतले आहे. आता मी या अख्ख्या पाण्याचीच भजी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. ही पालक मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि पुसूनही घेतली आहे. आता त्यासाठी काय साहित्य घेतले तेही दाखवते. इथे मी एक बाउल घेतला आहे, यामध्ये मी एक कपाला थोडे कमी बेसन घेतले आहे. बेसन स्वच्छ चाळून घेतले आहे, म्हणजे कसे मोकळे मोकळे होते. तर यामध्ये ओवा घालून घेऊया आणि भजी छान कुरकुरीत होण्यासाठी इथे मी रवा घेतला आहे 2 ते 3 चमचे, हेही यामध्ये घालून घेऊया. थोडीशी इथे मी लाल मिरची पावडर घेतली आहे, याने भज्याला कलर छान येईल आणि थोडे स्पायसी भजे होतील. अगदी चिमूटभर सोडा आणि चवीपुरते मीठ घालून घेऊया. हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही लाल मिरची ऐवजी हिरवी मिरचीही वापरू शकता, त्याचा ठेचा तयार करून. भजी तयार करताना हळदी पावडर वापरायची नाही, कारण ते भजी तळल्यानंतर काळपट दिसतात. हे पहा, सर्व जिन्नस मी छान मिक्स करून घेतले आहेत. आता आपण याचे छान बॅटर तयार करून घेऊया. थोडे थोडे पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे या पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. इथे मी पीठ छान मिक्स करून घेते, तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. त्यामुळे काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल. हे बॅटर आपल्याला जास्त पातळ करायचे नाही, कारण ते पानाला असे चिटकणार नाही बेसनचे पीठ. तुम्हाला दाखवते केवढे करायचे ते. छान मिक्स करून घेऊया. एकही पिठामध्ये गुठळी झाली नाही, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे पाणी थोडे थोडे घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, इतपत पातळ करायचं आहे हे पीठ मस्त. आता मी हे पीठ बाजूला ठेवते आणि 5 मिनिटं छान मुरू देते.
5 मिनिटं झालेले आहे आणि पीठ ही छान सेट झाले आहे. इथे मी रवा वापरला आहे म्हणून पीठ असे सेट होण्यासाठी ठेवले होते. रवा छान भिजतो. रव्याऐवजी तुम्ही तांदळाचे पीठही वापरू शकता. आता इथे मी कढईमध्ये तेलही गरम करून घेतले आहे. गॅस एकदम स्लो ठेवला आहे. आता आपण भजी तयार करायला घेऊया. हे पहा, पीठ छान मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये हे पान घालायचे आहे आणि एक्स्ट्राचे पीठ नितळवून घ्यायचे आहे, म्हणजे असे त्याला कोटिंग जास्त येणार नाही. हे पहा मस्त, आणि अलगद तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे मीडियम गॅसवरती एकदम कुरकुरीत असे भजी तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व भजी मी तेलामध्ये सोडून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी तेलामध्ये भजी सोडून घेतले आहेत आणि 2 ते 3 मिनिटं आपण भजी छान खालच्या साईडने तळून घेऊया. लगेचच पलटी मारायची नाही, कारण आपण ते बेसन वापरलेले आहे ना, त्याची कोटिंग निघेल. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण भजी पलटी मारून घेऊया. हे पहा मस्त, अजिबात बेसन निसटत नाही पानाचे. आता इथे मी सर्व भजी पलटी मारून घेते आणि खालच्याही साईडने आपण छान भजी एकदम कुरकुरीत असे तळून घेऊया. खालच्याही साईडने 2 मिनिटं झालेले आहेत. हे पहा, मी पलटी मारून घेते. भजी मस्त तळत आहेत, एकदम कुरकुरीत असे आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. इथे आपले भजी तळून तयार आहेत. तेल ही शांत झाले आहे आणि एकदम गोल्डन असे मी भजी तळून घेतले आहेत, एकदम कुरकुरीत ही झाले आहेत. आता आपण ही भजी काढून घेऊया. पहा, इथे मी एका ताटामध्ये टिश्यू पेपर टाकून घेतला आहे, म्हणजे एक्स्ट्राचे तेल नितळे. एकदम मस्त. आणि अशा प्रकारे सर्व भजी मी तळून घेते. चला तर इथे मग व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकदम कुरकुरीत असे आपले पालक भजी बनवून तयार आहेत. तुम्हाला मी एक भजी दाखवते, अगदी एकदम कुरकुरीत असे झाले आहेत. हे पहा मस्त, हे पहा आवाजावरून तुम्ही ओळखू शकता. तर तुम्ही भजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.